विनाप्रक्रिया रसायनमिश्रित सांडपाणी थेट पंचगंगा नदीत, महानगरपालिकेवर फौजदारी दाखल करण्याची हत्तीकर यांची मागणी. विनाप्रक्रिया रसायन मिश्रित सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत असल्याने दूषित पाण्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे या प्रदूषणास जबाबदार धरून इचलकरंजी महानगरपालिकेवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासह महानगरपालिकेची बँक गॅरंटी जप्त करण्यात यावी व संबंधितांवर मनुष्यवधाचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि प्रदूषण रोखण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात, अशा मागणीचं पत्र सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विभागीय आयुक्तांना दिले आहे.
पत्रामध्ये रविवारी नऊ जून रोजी टाकवडे वेस पुलाजवळ असलेल्या चेंबर व काळ्या ओढ्यातून विना प्रक्रिया मैलायुक्त सांडपाणी पिवळ्या कलरचे दुर्गंधीयुक्त सांडपाणी नदीत मिसळून तेरवाड बंधारा येथे पंचगंगा नदीत मिसळत होतं. त्यामुळेच इचलकरंजी परिसर व आसपासच्या गावात कावीळसारखे आजार गंभीर आजार उद्भवले असल्याने नदी प्रदूषणास जबाबदार प्रकरणी कठोर कारवाई करत आयुक्त, उपायुक्त, जलाभियंता, आरोग्य अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. त्याचबरोबर महानगरपालिकेची बँक गॅरंटी जप्त करण्यासह महानगरपालिकेचा वीज पुरवठा तातडीने बंद करण्यात यावा असे नमूद केलं आहे. कोणत्याही बंधाऱ्यावर टी सी एल अथवा क्लोरीन टँक नसल्यामुळे कावीळसारख्या गंभीर आजाराला सामोरं जाण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. अशातच नांदणी, धरणगुत्ती, शिरोळ परिसरात व इचलकरंजी परिसरामध्ये कावीळचे रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करून बँक गॅरंटी जप्त करण्यात यावी, मक्तेदाराला ब्लॅकलिस्ट करावे व तातडीने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी हत्तीकर यांनी केली आहे. या पत्राच्या प्रती जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, प्रादेशिक अधिकारी, उपप्रादेशिक अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.